Tamil Nadu चे मुख्यमंत्री MK Stalin यांनी घेतलेल्या एका निर्णयावरून मोठा वाद निर्माण झालाय. बजेटमधून रुपयाचं चिन्ह हटवलं असून त्याऐवजी तमिळ भाषेतल्या चिन्हाचा वापर करण्यात आलाय. बघूयात नेमकं प्रकरण काय. स्टॅलिन सरकारनं बजेटमधून रुपयाचं चिन्ह हटवलं. रुपयाचं चिन्ह हटवून तमिळ भाषेतलं चिन्ह वापरल्यानं वाद. मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्या निर्णयानंतर सीतारामन संतापल्या. Tamil Nadu सरकार आणि केंद्र सरकारमध्ये त्रिभाषा सूत्रावरून वाद सुरू असतानाच मुख्यमंत्री MK Stalin यांनी घेतलेल्या निर्णयावरून पुन्हा एकदा केंद्र सरकार आणि स्टॅलिन समोरासमोर आले. Tamil Nadu सरकारच्या बजेटमधून रुपयाचं चिन्ह हटवण्यात आलं असून आता चिन्हासाठी तमिळ भाषेतल्या रुबईमधला रु वापरण्यात आला. भारतीय चलनात रुपया चिन्हाचा वापर 15 जुलै 2010 पासून सुरू करण्यात आलाय. या चिन्हासाठी RS किंवा RE या चिन्हाचा वापर करण्यात येत होता. रुपयाचं हे चिन्ह उदयकुमार धर्मलिंगम यांनी डिझाईन केलं होतं. हे चिन्ह भारताच्या तिरंग्यावर आधारित असून 2010 साली ते स्वीकारण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे याच उदयकुमार धर्मलिंगम यांचे वडील हे स्टॅलिन यांच्या पक्षाचे आमदार होते. MK Stalin यांनी घेतलेल्या निर्णयानंतर निर्मला सीतारामन चांगल्या संतापल्या. सर्व निवडून आलेले प्रतिनिधी आणि अधिकारी आपल्या राष्ट्राचं सार्वभौमत्व आणि अखंडता राखण्यासाठी शपथ घेतात. राज्याच्या अर्थसंकल्पीय कागदपत्रांमधून रुपयासारखं चिन्ह काढून टाकणं हे त्या शपथेविरुद्ध आहे, ज्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेची वचनबद्धता कमकुवत होते. हे धोकादायक मानसिकतेचं लक्षण आहे. यामुळे भारतीय एकता कमकुवत होते आणि प्रादेशिक अभिमानाच्या बहाण्यानं अलिप्ततावाद भावनांना प्रोत्साहन देते. भाषा आणि प्रादेशिक अराजकतेचं हे उदाहरण आहे. Tamil Nadu सरकारच्या निर्णयाचा स्थानिक पातळीवर आनंद व्यक्त केला जात असला तरी भाजपकडून याचा विरोध करण्यात येतोय. त्यामुळे हा वाद इथंवरच न थांबता अजून वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Zee 24 Taas.